ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. दोघी मायलेकी रस्त्यानं जात असताना आरोपींनी त्यांचा रस्ता अडवून जातीवाचक शिवीगाळ केली, तसेच त्यांचा विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये दहा मे रोजी घडली आहे. या घटनेबाबत तिघां जणांवरती ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेमधील चाळीस वर्षीय पीडित महिला आणि त्यांची मुलगी ही दहा मे रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास बारागाव नांदूर शिवारामधील पाटाच्या जवळ डोंगराच्या कडेला रस्त्यानं जात होत्या. त्यावेळी आरोपींनी त्यांचा रस्ता अडवून त्यांना जातीवाचक शिवेगाळ केली, तसेच त्यांचा विनयभंग केला. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी रियाज इनामदार तसेच हमीद इनामदार तसेच मुज्जा नामक व्यक्ती या तिघांवरती ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.